इंडिया, ज्या भूमीत तुम्ही आम्ही आपण जन्माला आलो, हे रक्त दुसऱ्याला दिलेलं 100 रुपयाची नाईन्टी पिऊन दुसऱ्याच्या वरातीत नाचणारं रक्त नाहीये. ऐका पुढं, हे जे रक्त आहे, एखाद्या पुढाऱ्यानं दारू पाजून त्याच्या प्रचाराकरता आपण डीजेच्या पुढं नाचतो, हे रक्त नाहीये. हे रक्त दुसऱ्याच्या पोरीला पाहून शिट्टी मारणार हलकट रक्त नाहीये. हे रक्त जाव राजगडावरती, जाव राजगडावर, लाख मरावे राज, लाख मरावे राज, मात्र लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, असं म्हणणाऱ्या बाजीप्रभू देशपांडेचं हे रक्त आहे. ऐका, ज्यावेळेस धर्मवीर शंभूराजांना कवी कलशांना औरंगजेबाच्या पुढे आणलं गेलंय, 40 दिवस अरे डोळे फोडण्यात आले, बोट छाटण्यात आले, पायाचे गुडघे काढण्यात आले, अरे जीभ छाटण्यात आली. शेवटचा दिवस काय यातना सहन केल्या असेल माझ्या राजा. आज आपण धर्माकरता जागृत नाही आहे, जरा विचार केला पाहिजे. पायाला जरा एखादी जखम लागली तर आपण आई म्हणतो. एक सांगू तुम्हाला, आम्हाला जखम झाली ना शरीराला, आपण आई म्हणतो आणि आपली आई त्या जखमेवरती हळद लावतात गड्या. पण माझ्या शंभू राजाचं प्रारब्ध बघा गड्या. अरे हळद लावण्याकरता जी आई आहे, त्या सईबाई, सईबाई, सईबाई वयाच्या 2.5 वर्ष असताना शंभू राजाला सोडून गेली हो. काय माझ्या राजाचं जीवन आहे बघा. कवी, कवी आहात आपण. औरंगजेबाच्या पुढे सुचते का आपल्याला काही कविता? कवी म्हणतोय, राजा, यवन रावण की सभा, शंभू बन बजरंग, देख तुम्हारा तेज तख्त त्यजत औरंग. आणि आता सगळ्यात महत्वाचं वाक्य, औरंगजेबाच्या पुढे पाहतोय आणि कवी कलश संभाजी राजांकडे पाहतोय. औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे कवी कलशांनी टाकलेले आहेत आणि माझे कवी कलश म्हणतायत, राजा, हा जो औरंग्या आपल्या पुढे उभा आहे ना राजा, ऐकले का औरंग्या? आम्ही ज्या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो, आमचा जरा इतिहास पहा. आमचे आबासाहेब छत्रपती शिवराय. जा, जरा तुझ्या इतिहासाला विचार. अरे ताजमहल अगर प्यार की निशानी है तो इस महाराष्ट्र के छत्रपति के गढ़ किले उनके बाप की कहानी है. कवी कलश म्हणतोय, हाथी घोड़े तोप तलवार, फौज तो तेरी सारी है. हाथी घोड़े तोप तलवार, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा अपनी सब पे भारी है. असा छावा ज्याच्या पोटी जन्माला आला ना, तो राजा या जगाच्या पाठीवर एकच झाला.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
टाळी, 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 टाळी.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्याकडे लक्ष द्या.
एकच राजा.
हात वरती करा सगळे. वा वा. जाऊ द्या रायगडाला, जाऊ द्या शिवनेरीला. माझ्या राजाला कळालं पाहिजे, माझे खरे मावळे कुठं असेल तर घात खेड्यामध्ये आहे. वा, एकदा सिंह गर्जना द्यायची आहे पोरं हो. आवाज आला पाहिजे. खुलताबादची जे समाधी आहे औरंग्याची, उठून पळायला पाहिजे गड्या. ऐका, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री गजपते अश्वपते प्रजापते अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 जय भवानी, जय भवानी,
महादेव. महादेव. जय शिवाजी. जय शिवाजी. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय.